मौजे बारसवाड्यात सात दिवसीय भागवत कथा सोहळ्याची भक्तिमय सांगता. मौजे बारसवाडा येथे दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सात दिवस चाललेल्या श्रीमद भागवत कथेची सांगता झाली. भागवताचार्य उमेश महाराज गोंदीकर यांच्या हस्ते कथा समाप्त झाली. यावेळी यजमानांच्या हस्ते महापूजा व महाआरती संपन्न झाली. कलियुगात भागवत कथा श्रवणाचे महत्त्व महाराजांनी पटवून दिले. शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. बारसवाडा व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन हरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी.